मित्रांनो, पैशाने आनंद विकत घेता येत नाही, पैशाने प्रेम विकत घेता येत नाही. आणि ह्या गोष्टी ऐकून तुम्हाला खूप सारे लोक असं म्हणत असतील की पैशाच्या मागे लागू नको, पैसा पैसा करू नको. तर मग पैसा का महत्त्वाचा असतो? एक मी फक्त या व्हिडिओमध्ये माझे थॉट शेअर करणार आहेत, किंवा जर तुम्हाला कोणी असं म्हणत असेल की पैशाच्या मागे लागू नको किंवा मोठे स्वप्न बघू नको की खूप जास्त पैसा कमवायचा बघू नको, तर त्यांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता किंवा तुम्ही तुमचा माइंडसुद्धा ओपन करू शकता हा व्हिडिओ बघून. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, एक सिंपल गोष्ट सांगतो. खूप वेळा ऐकलं असेल पैसा प्रेम नाही, आनंद नाही विकत घेऊ शकत. अहो, पैसा काय विकत घेऊ शकतो? मी सांगतो त्या गोष्टी ज्यामध्ये आपल्याला आनंद भेटू शकतो, म्हणजे की आपल्या बेसिक नीड्स त्या पैशामुळेच पूर्ण होऊ शकतात. तुमच्या अंगात जे कपडे, तुम्हाला जे अन्न खायला भेटते, तुम्ही ज्या घरात राहताय, समजा ते रेंटवर असेल तर रेंट पैशामुळेच पे होतं. तुमचे जे कपडे येतात ते पैशामुळेच येतात. तुम्हाला जे अन्न भेटतं ते पैशामुळेच भेटतं. पैसा आपल्याला एक कम्फर्टेबल लाईफ देऊ शकतो, आपल्याला ज्या ज्या गोष्टी आयुष्यात पाहिजे त्या मिळवून देऊ शकतो. आणि या व्हिडिओचा उद्देश हा नाही आहे की तुम्हाला हे सांगणं की पैशाच्या मागे लागा. या व्हिडिओचा उद्देश हा आहे की पैसा किती महत्त्वाचा आहे किती नाही हे तुम्हाला समजून सांगणं. बघा, आपल्याला सगळ्यांनी सांगितलं की पैसा काय नाही देऊ शकत आणि मी हे सांगितलं की पैसा काय देऊ शकतो. सो पैशाचं मित्रांनो एक महत्त्व आहे, त्याच्या जागीच त्याला ठेवा. जर तुम्ही पैशाला जास्त व्हॅल्यू दिली तर तो तुम्हाला बर्बाद करेल, कमी व्हॅल्यू दिली तरी तुम्ही बर्बाद होशाल. आणि जेव्हा मित्रांनो आपल्याकडे काही नसतं ना, खिशात एक रुपयासुद्धा नसतो किंवा आपल्याला काहीतरी बनवून दाखवायचं असतं, तेव्हा पैशाच्या मागं लागणे हा विचार येतोच. जेव्हा आपल्या पोटात भूक असते तेव्हा पैशाचा विचार येतोच. पण खूप सारे मोटिवेशनल व्हिडिओज ऐकून आपण हा विचार करतो की पैशाच्या मागे नाही लागायचे, पैशाचा विचार नाही आला पाहिजे. मग मित्रांनो, जेव्हा आपल्याकडे काही नसतं ना तेव्हा पैशाचा विचार येतोच आणि तो येणं चांगलं आहे, कारण की ती आपली नीड आहे. पैसा म्हणजे असं काही गोष्ट नाही आहे की जी आपली वाटते आपल्याला पाहिजे, नाही, ती आपली नीड आहे. त्यामुळेच आपल्या बेसिक नीड पूर्ण होतात. सो ही गोष्ट डोक्यात घाला की पैशाला त्याचं एक इम्पॉर्टन्स आहे आणि तेवढीच त्याला द्या. हे असं नाही की पैसा म्हणजे खूप काही आहे, नाही, पैसा आपल्या बेसिक नीड पूर्ण करू शकतो, पैसा आपल्या इच्छा पूर्ण करू शकतो बस. पण पैसा काही गोष्टी घेऊ नाही शकत, जसं की भावना, एखाद्याच्या इमोशन्स, त्या विकत नाही घेऊ शकत. सो खूप छोटा व्हिडिओ होता. I hope तुम्हाला समजलं असेल की मला काय म्हणायचं आहे. नसेल समजलं तरी it's okay. आणि जर समजलं असेल तर कमेंटमध्ये तुमचे विचार शेअर करा की तुम्ही पैशांच्या बाबतीत काय विचार करतात, तुमच्यासाठी पैसा किती इम्पॉर्टन्स आहे आणि किती नाही, आणि पैशाच्या बाबतीत तुम्ही काय काय गोष्टी ऐकलेल्या आहे, तुम्ही कमेंटमध्ये तुमचे थॉट्स शेअर करू शकता. हा व्हिडिओ काही खूप एज्युकेशनल नव्हता, बट जस्ट वाटलं की थॉट्स शेअर करावे, सो त्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.